नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी डॉक्टर गजानन गिरे, आपले माझे शेती माझे प्रयोग या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज आपली ही 16 आणि 17 जून रोजी पेरणी केलेली निर्मल सीडची सोयाबीन सोंगणी सुरू झालेली आहे. तर पाहूया आज या सोयाबीनची सोंगणी करताना काय स्थिती आहे. तर ही आपली 16-17 जून रोजी पेरणी केलेली निर्मल सीडचा सीड प्लॉट आहे 405 किंवा मार्केटला काही नेम येईल ते अलग राहील. हिची आज 3 ऑक्टोबर रोजी सोंगणी चालू आहे आणि हिला जवळपास आज 102 ते 3 दिवस झालेले आहेत. आणि हे अशा प्रकारे हिच्या शेंगा आलेल्या आहेत. दाणा चांगला भरलेला आहे आणि सोयाबीनसुद्धा वाळलेली आहे. म्हणजे एकंदर 105 दिवसापर्यंत ही काढणीस येते. दाणे फुटण्याचं प्रमाण कमी आहे सध्या तरी, अजून ऊन तेवढं काही तपत नाही. आणि सोंगणीसाठी आपण ही मध्य प्रदेश टीम आणलेली आहे. तूर, रोही आणि पाणी यामुळे बऱ्याच अंशी खराब आहे. बघूया आता. ही आजची आपली सोयाबीन सोंगणी. आपल्या भागात काय परिस्थिती आहे ते व्हिडिओला लाईक, कॉमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करून सांगा. धन्यवाद.